माहूर तालुक्यात दुहेरी हत्याकांड, दोन सख्ख्या जावांची निर्घृण हत्या, अंगावरील दागिने लुटून गळा आवळून चोरट्यांनी खून केल्याचा प्राथमिक अंदाज. तर मित्रांनो, कुपटी, जिल्हा नांदेड, माहूर तालुक्यातील पाचुंदा परिसरात स्वतःच्या शेतात कापूस वेचणीचे काम करणाऱ्या दोन सख्ख्या जावांचा अज्ञात व्यक्तीने गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता घडलेली आहे. सायंकाळी 5 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे पाचुंदा परिसरात भीतीचे सावट पसरलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंतकला अशोक आढागळे वय 55 वर्ष आणि अनुसयाबाई साहेबराव आढागळे वय 50 वर्ष या दोघी गुरुवारी दुपारी शेतात कामासाठी गेल्या होत्या. मात्र संध्याकाळपर्यंत घरी न परत आल्याने घरच्यांनी त्यांचा शोध घेतला असता शेतात दोघींचा मृतदेह आढळून आला. अज्ञात चोरट्यांनी अंगावरील दागिने लुटून गळा आवळून हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान या दुहेरी हत्याकांडामुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास वाढवत आहेत.